नमस्कार. Easy Ayurveda for you या पॉडकास्टमध्ये मी तपस्या नेवे पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. मंडळी, गोड बोलायला आपल्याला सगळ्यांनाच आवडतं आणि गोड असणारी, दिसणारी, वागणारी माणसंही आपल्याला खूप आवडतात. पण हाच गोडपणा जर आपल्या आयुष्यात खूप जास्त प्रमाणात झाला तर अर्थात मधुमेह, तो मात्र आपल्याला नकोसा वाटतो. आणि याच विषयावरती आज आपण गप्पा मारणार आहोत डॉक्टर रुचा यांच्याशी. डॉक्टर रुचा, नमस्कार.
नमस्कार, नमस्कार.
मागच्या वेळेस आपण जळजळीत विषयावरती बोललो आणि आज आपण गोड गोड विषयावर बोलणार आहोत.
बरोबर.
पण अर्थात हा गोड विषय आम्हाला नकोसा असतो, कारण मधुमेह म्हटलं, diabetes म्हटलं की अंगावर काटा येतो की बापरे, आता बंधनं पाळा, हे खाऊ नका, ते खाऊ नका, असं सगळं आपल्याला सांगणार आणि गोड कमी खावं लागणार.
बरोबर.
स्पेशली जे गोडचे चाहते असतात त्यांना तर फारच दुःख होतं की मला diabetes झाला आहे.
बरोबर. हो. हो, हो.
पण फक्त गोड खाण्यामुळे diabetes होतो?
नाही, नक्कीच याचं उत्तर नाही आहे. कारण काय, आपण जो काही आहार घेतो, अन्नाचं जे काही ग्रहण करतो, त्याचं ग्लुकोजमध्येच रूपांतर होत असतं.
ओ.
मग ते काहीही असू दे. सो असं नाही आहे की फक्त साखर घेतल्यामुळेच आपल्याला शुगर होणार आहे का, तर नाही. आणि कसं असतं की साखरेचं प्रमाण आपल्या शरीरात योग्य मात्रेत राहणं गरजेचं आहे. त्याचं रक्तातील प्रमाण वाढल्यावर ते आपल्याला त्रास देत असतं.
हो.
त्यामुळे आपण पेशंट्स जेव्हा येतात तेव्हा आमच्याकडे ते येऊन सांगतात की आम्हाला diabetes होऊ नये ह्याच्यासाठी आम्ही काय करावं. काही पेशंट्स असे असतात की आमच्या पॅरेंट्समध्ये diabetes आहे, तर आम्ही आता नक्की काय काळजी घ्यावी की ज्याने आम्हाला हा होणार नाही.
हां. हो. करेक्ट.
आणि काही काही पेशंट्स असे असतात की ते फक्त ब्लड टेस्ट त्यांनी केलेली असते आणि त्याच्यामध्ये ते कुठेतरी दिसून येतं की ते प्री डायबिटिक आहेत आणि मग ते आमच्याकडे येतात की आम्ही आता ह्याच्यावर काय करू.
हो.
काही पेशंट्स हे असे असतात की त्यांच्यामध्ये diabetes डिटेक्ट झालेला असतो, diabetes मलायटस झालेला असतो, त्यांना टाईप 2 diabetes असतो आणि त्यासाठी ते रासायनिक औषधं घ्यायला चालू केलेली असतात. आणि कधी कधी काय होतं, ते रासायनिक औषधं घेत आहेत तरीसुद्धा त्यांचा काउंट हा नॉर्मललाच राहत नसतो.
ओ.
हां, आणि हळूहळू असं दिसायला लागतं की त्यांना इन्सुलिनची सुद्धा गरज लागायला लागते.
हो, हो.
आता इन्सुलिन हे पण एक प्रकारचं हॉर्मोनच आहे आपल्या शरीरातलं आणि ते आपल्या शरीराकडनं योग्य प्रमाणातच सिक्रीट झालं पाहिजे. जर ते योग्य प्रमाणात सिक्रीट होत नसेल तरीही आपल्याला त्याने त्रास होणार आहे.
हं.
सो त्याला आपण म्हणतो की इन्सुलिन रेझिस्टन्स. म्हणजे पहिले आपण काय बघायला पाहिजे की आपल्या शरीरात इन्सुलिन रेझिस्टन्स तर नाही आहे ना. म्हणजे ते प्रत्येक टेस्ट करून येतात पण इन्सुलिन रेझिस्टन्सची टेस्ट त्यांनी कुठेही केलेली नसते.
हो.
आणि पहिले फक्त शुगरचं प्रमाण किंवा HbA1c किती आहे, फास्टिंगची शुगर किती आहे किंवा पोस्ट लंच किती आहे, एवढंच त्यांनी बघितलेलं आहे.
फक्त शुगरचं प्रमाण चेक करतात.
पण त्याच्यामध्ये इन्सुलिन रेझिस्टन्स हे पहिलं कारण होतं. तर पहिलेच जर त्यांनी बघितलं असतं तर इन्सुलिन रेझिस्टन्स जरी आपण आपल्या शरीरातला करेक्ट केला असता तरी त्याचं पुढे जाऊन मधुमेहामध्ये रूपांतर झालं नसतं. सो अशा टाईप ऑफ पीपल आपल्याकडे पेशंट्स म्हणून येत असतात आणि त्याच्यामध्ये आपल्याला दिसायला लागतं की त्यांना काही जणांमध्ये तर लक्षणंसुद्धा दिसत नसतात. त्यांनी फक्त टेस्ट केली आहे आणि म्हणून त्यांना कळलं आहे की त्यांना diabetes आहे किंवा प्री डायबिटिक ते आहेत. मग ह्याच्यासाठी आपण काय करणं गरजेचं आहे, तर आपल्या शरीरामध्ये जो काही आहार जातोय त्याचं पचन नीट नाही होते म्हणून आपल्याला मेन त्रास व्हायला लागलेला असतो.
ओके.
आता जर पचन जर शुगर आता बेसिक आपण समजून घ्यायचं असं जर आपण बघितलं तर आपल्या शरीरामध्ये जे काही अन्न येतं ते एका पेशीला आत जाणं गरजेचं असतं आणि पॅनक्रियाज हे त्या पॅनक्रियाजमधलं जे इन्सुलिन आहे, सिक्रिशन्स जी आहेत, ही ती की असते. दरवाजाची की कशी आपण म्हणतो, तर त्या पेशींचा दरवाजा उघडणारा कोण आहे, तर इन्सुलिन आहे.
हो.
तरच ते आत जातात, तरच ते जे काही ग्लुकोज आहे ते पेशीमध्ये जातं आणि त्याचं एनर्जी ती युटिलाइज आपल्या शरीरात होत असते.
बरोबर.
पण जेव्हा हे होत नाही, इन्सुलिन योग्य प्रमाणे काम करत नसतं आपल्या शरीरामध्ये, तेव्हा आपल्याला diabetes होण्याचे चान्सेस हे वाढायला लागतात. आणि म्हणून आपण पहिलं इन्सुलिन रेझिस्टन्स जर आपल्या शरीरात असेल तर पहिले काय करणं गरजेचं आहे, तर वेळेवर वेळा, जेवणाच्या वेळा पाळणं. म्हणजे जेव्हा तुम्ही आज 1 वाजता जेवण सेवन केलेलं आहे जेवणाचं, तर उद्या पण तुम्हाला 1 वाजताच त्याचं सेवन करणं गरजेचं आहे. कारण काय आहे, इन्सुलिन सिक्रेशन अर्धा तास आधी आपल्या शरीरात व्हायला लागलेलं असतं आणि त्याची पीक होतो.
हो.
आणि जेव्हा तुम्ही 1 वाजता परत अन्न देतच नाही, काहीच खायला देत नाही, मग परत ते डाऊनला यायला लागतो. सो ही फ्रिक्वेन्सी ज्या ह्या स्पाइक्स ज्या आहेत इन्सुलिनच्या, त्या आपल्याला नीट मेंटेन करता आल्या पाहिजेत. मग त्यासाठी आपण पहिले वेळेवर जेवण सेवन तर करणं गरजेचं आहे. जर आज मी 1 वाजता जेवते, उद्या मी 2 वाजता, परवा मी 3 वाजता जेवते, तर माझ्या शरीराला कळणारच नाही की नक्की हिच्या शरीरात अन्न कधी येणार आहे. सो त्यासाठी वेळा पाळणं हे खूप महत्त्वाचं असतं.
हां.
जर ते होत नसेल तर मग आपल्याला diabetes होण्याचे चान्सेस हे वाढायला लागतात.
पण मग त्याची लक्षणं काय असतात? diabetes आपल्याला होतोय किंवा आहे, साखरेचं प्रमाण वाढलंय आपल्या शरीरातलं, हे नेमकं कसं ओळखायचं?
हो हो हो, बरोबर आहे. सो आयुर्वेदानुसार आपण प्रमेह ही आपण एक व्याधी बघितलेली आहे.
ओके.
प्रमेह म्हणजे कसं असतं की त्याच्यामध्ये वात, पित्त आणि कफ असे टाईप्स पडतात.
तर वाताचे 10 असतात, पित्ताचे 6 प्रकार असतात आणि कफाचे 4 प्रकार असतात. त्यापैकी एक प्रकार म्हणजे मधुमेह आहे.
ओ.
आता प्रमेहामध्ये आपण कसे लक्षणं बघून काय येतात, तर युरिनला थोडा वास यायला लागलेला असतो, युरिन ही घट्ट व्हायला लागलेली असते, थकवा जाणवायला लागलेला असतो.
ओके.
सो हे लघवीशी रिलेटेड प्रॉब्लेम्स हे जास्त व्हायला लागलेले असतात.
ओके.
आणि आपण तेव्हा काय बघतो की मधुमेह ह्याच्यामध्ये काय सांगितलेलं आहे, तर जी आपली युरिन असते त्याला मधाप्रमाणे वास यायला लागलेला असतो. सो हे कुठेतरी लक्षण मधुमेहामध्ये दिसायला लागलेलं असतो.
ओ.
सो स्मेल जो असतो ती पहिली एक साईन दिसायला लागलेली असते.
ओके.
आणि त्याचप्रमाणे अचानक भूक, सकाळी उठल्या उठल्या खूप जास्त प्रमाणात भूक लागत असते पेशंट्समध्ये आणि खाल्लं नाही की त्यांना अगदी चक्करसुद्धा यायला लागते.
खूप भूक लागते. ओके.
म्हणजे तेव्हा त्यांना ते दिसून येतं की हे काहीतरी गडबड झालेली आहे आपल्या शरीरात. कारण काय भूक लागल्यावर थोडाफार प्रमाणात तरी आपल्याला ती सहन झालीच पाहिजे. जर ती सहनच होत नाही आहे म्हणजे काहीतरी इन्सुलिनचा आपल्या शरीरामध्ये बिघाड झालेला आहे आणि तो वेळेवर कुठेतरी आपण नीट करणं गरजेचं असतो. सो ह्यामुळे काय होतं, सो इन्सुलिन सिक्रिशन्स आपल्या शरीरात नीट होत नाही आहेत, रक्तात साखरेचं प्रमाण हे वाढायला लागलेलं आहे. आता जेव्हा रक्तात साखरेचं प्रमाण वाढतं तर तेव्हा रक्त हे घट्टसुद्धा व्हायला लागू शकतं. सो ते पातळ राहणं गरजेचं आहे.
हां.
आणि जेव्हा म्हणून आपण काय म्हणतो की जेवण झाल्यावर शतपावल्या घालणं हे पूर्वीच्या काळापासून लोकं आपल्याला सांगत आलेली आहेत. कारण काय होतं की जेव्हा तुम्ही वॉक करता, शतपावली घालता, तेव्हा आहारातून जे काही तयार झालेलं ग्लुकोज आहे त्याचं बर्न होण्यासाठी ती हेल्प होत असते.
बल होण्यासाठी मदत होते.
सो ते करणं गरजेचं आहे. म्हणजे माझा एक पेशंट मला सांगत होता की मॅडम, माझा शुगर काउंट 115 वगैरे होता, मी वॉक करून आलो, माझा तो 85पर्यंत गेलेला होता.
हो.
सो एवढा त्याच्यात तो डिफरन्स त्याला दिसत होता. सो डिपेंडंट अपॉन तुम्ही तुमच्या शरीराची हालचाल किती होत आहे, तुमच्या शरीरात एनर्जी युटिलायझेशन किती होत आहे, त्यावर सुद्धा ह्या गोष्टी डिपेंडंट असतात. आता मधुमेह झाला आहे, आपल्यामध्ये दिसून येत आहेत लक्षणं, मग गोडच खायचं नाही का असा प्रश्न पेशंटना पडायला लागतो. मग तेव्हा आपण आपल्या OPDला जेव्हा ते येतात तेव्हा त्यांना आम्ही काय सांगतो की आहार हा तुम्ही थोड्याफार प्रमाणात सगळा तुम्हाला खाता आला पाहिजे. असं नाही झालं पाहिजे की मी हेच खात नाही आहे, तेच खात नाही आहे.
बरोबर.
पण आयुर्वेदिक औषधांच्या सेवनानंतर तुमचा जो काही शुगर काउंट आहे तो नीट कंट्रोलमध्ये राहणं गरजेचं आहे. कारण काय पेशंट काय करतात, पहिले खूप छान डाएट वगैरे करतात, एकदम त्यांचा शुगर लेवल कंट्रोलमध्ये येतो, पण हे लाँग टर्मपर्यंत त्यांचं टिकतच नाही.
नाही टिकत.
आणि जेव्हा 1-2 वर्षानंतर परत ते सगळं खायला लागतात आणि बाहेरचं अन्न पण कधी कधी त्यांचं सेवन व्हायला लागतं आणि मग परत शुगर वाढायला लागते. मग तसं न करता त्यांनी आहाराचं नियोजन त्याबरोबरच आयुर्वेदिक औषधांचं सेवन जरी केलं तरी त्यांना थोड्याफार प्रमाणात जे काही अन्न आहे म्हणजे स्वीट्स आहेत तीही थोड्याफार प्रमाणात त्यांना खाता येऊ शकतात.
भात आहे, असं सांगितलं जातं की diabetes असेल की भात खाऊच नाही, तर तसं नसून तो कुकरमधला भात पहिले खायचा नसतो.
भात खाऊ नये. खायचा नाही.
हां, जर आपण भांड्यात शिजवलेला असेल भात आणि त्यातलं पाणी काढून टाकतोय, कारण की आपण स्टार्च काढून टाकणार आहोत त्यातला, जसं स्टार्च काढल्यावर तो पचायला हलका होतोय आणि त्यामुळे मग तो आपल्याला जास्त त्रास देत नाही. सो असं हे आपण आहारामध्ये पण थोडेफार फरक करणं गरजेचं असतं. पण आम्ही सांगतो की आमच्याही पेशंट्सना आम्ही सांगतो की तुम्ही थोडाफार शास्त्र म्हणून एक छोटी मूद जशी असते तेवढा आहारात तुम्ही भात घेतलात तरी काही हरकत नाही. आणि रात्रीचा भात आपण त्याचं सेवन करायचं नाही, कारण का तो पडून राहील रात्री आणि त्याचं पचन रात्रीत नीट होत नाही, कारण का ते कार्बोहायड्रेट आहे. आणि मधुमेहामध्ये मेनली काय होतं तर कार्बोहायड्रेट्सचं पचनच बिघडलेलं असतं आणि म्हणून आपण कार्बोहायड्रेट्स म्हणजे धान्य जे आहे ते पॉलिश्ड असेल तर ते आपण वापरायचं नसतं.
हं. बरोबर.
सो म्हणून खपली गहू आलेला आहे की तो आहे तर तो घेतला आपण तरी चालू शकतो, किंवा धान्य हे एका वेळेसच्या आहारामधलं आपण पूर्णपणे ते अवॉइड करायचं असतं. सो त्याच्याऐवजी आपण काय घेऊ शकतो तर कडधान्य आणि डाळी आपण त्याचं सेवन करू शकतो.
हं, हं, हं.
सो त्याचं सेवन केलं तरी मग एका वेळेसचं जे कार्बोहायड्रेट आहे ते पूर्णपणे आपण अवॉइड करू शकतो. सो ह्याने सुद्धा आपली जी शुगर लेवल आपल्या शरीरातली वाढलेली आहे ती कंट्रोलमध्ये राहण्यासाठी उपयोग होत असतो.
बरोबर.
आणि पेशंट्सना आम्ही सांगतो की फ्रूट ज्यूस हे घ्यायचेच नाही आहेत, पूर्णपणे अवॉइड करायचे आहेत, त्याचं सेवन करायचंच नाही आहे.
अव्हॉइड करायचंय.
त्याबरोबरच जसं वॉक आहे, 10,000 स्टेप्स क्लिअर करणं किंवा असं अनेक पेशंट्स करत असतात की आम्ही त्यांना सांगतो की जरूर तुम्ही करा, त्याला काहीही हरकत नाही आहे. कारण काय तर त्याच्याने त्यांचं हार्ट फंक्शनिंग, पंपिंग जे आहे तेही त्यांचं नीट होत असतं आणि ग्लुकोज बर्न होण्यासाठी त्यांना हेल्प होत असते. पाणीसुद्धा जास्त प्रमाणात प्यायचं नाही, कारण का युरिनशी रिलेटेड प्रॉब्लेम्स diabetes मध्ये सगळ्यात जास्त प्रमाणात होत असतात.
हां, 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 हां.
त्यामुळे तहान लागल्यावरच पाणी प्यायचं असतं त्यांच्या अशा पेशंट्समध्ये, आणि त्यांना योग्य प्रमाणात योग्य कॉम्बिनेशन देऊन आपण OPDला त्यांना लिहून देत असतो.
ओके.
सो हे असे काही सिम्पटम्स दिसायला लागलेले असतात पेशंट्समध्ये. पेशंट्सना रासायनिक औषधच घ्यायची नसतात काही पेशंट्सना, तर त्यांना आपण काय सांगतो की पनीर फूल जे असतं ते 10 पनीर फूल घ्यायची असतात, रात्री भिजत घालायची असतात आणि सकाळी उठल्यावर अनशपोटी या पाण्याचं सेवन करायचं असतं आणि त्याने खूप सुंदर गुण मिळत असतो.
हं.
कितीही जास्त वाढलेला diabetes असू दे, तो परत नॉर्मलला येण्यासाठी हेल्प होत असते. आता एकदा diabetes काही पेशंट्समध्ये 300, 400, 500 अशा रेंजमध्ये सुद्धा गेलेला असतो पोस्ट लंचचा.
हो, हो, हो. अगदी, अगदी.
तर त्यांना आम्ही काय सांगतो की तो एकदम खाली नाही येणार आहे, आता तो हळूहळू हळू करूनच खाली येणार आहे. हां, पण तेव्हा पेशंट घाबरून जातात, आम्हाला काहीतरी होणार आहे का आता?
बरोबर.
तर असं काहीही तेव्हा त्यांना लगेच होणार नसतं, त्यांनी लगेच तेव्हा पथ्य पाळणं गरजेचं असतं.
बरोबर.
आणि त्याचा जो काउंट आहे, जसा तुम्ही पथ्य नीट पाळाल तो हळूहळू हळू प्रमाणात कमी व्हायला लागलेला असतो. पण त्या
याच्यासाठी असं मी ऐकलेलं आहे की कडू जिऱ्याची पावडर किंवा मेथी पावडर, जांभळाची पावडर, म्हणजे हे जर तुम्ही पहाटे कॉम्बिनेशनमध्ये घेतलत अनुशापोटी, तर त्याच्यामुळे तुमचा diabetes कंट्रोलमध्ये येतो किंवा जो वाढलेला आहे तो कमी होतो.
हो, हो, हो. बरोबर, बरोबर. हो, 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 हो. Correct, correct, correct. कारण काय, मधुर गुण वाढलेला आहे शरीरातला, साखर आहे म्हणजे मधुर गुण वाढलेला आहे, मधुर रस वाढलेला आहे, तर त्याच्यासाठी आपण कषाय रस देणं गरजेचं असतं.
हां. हां.
हां, सो कडू रस पण देणं गरजेचं असतो.
बरोबर.
जसं कढीपत्ता आहे, तर सकाळी आम्ही पेशंट्सना सांगतो की तुम्हाला diabetes होऊ नये ह्याच्यासाठी सुद्धा तुम्ही सकाळी उठल्यावर 10 पानं कढीपत्त्याची रोज खायची.
खायची.
मग त्यांनीही त्यांचं जे काही रस आहे तो आपल्याला मिळणार आहे, कडू रससुद्धा मिळणार आहे, कषाय रस मिळणार आहे आणि त्यामुळे तुमच्या शरीरातली साखरेचं प्रमाण कंट्रोलमध्ये राहण्यासाठी तुम्हाला हेल्प होणार आहे.
कंट्रोलमध्ये.
सो अशा प्रकारे आपण त्यांना ते गाईड करत असतो. त्याचबरोबर त्यांना आपण काय सांगतो की आहारातले बदल करताना ज्वारीची भाकरीचं सेवन तुम्ही सगळ्यात जास्त करणं गरजेचं आहे. म्हणजे दुपारच्या जेवणामध्ये किंवा हे जे आहे तेव्हा तुम्ही ज्वारीची भाकरी घेणं अपेक्षित असतं आणि जेवणाची जी काही सुरुवात आहे ती सॅलड्सपासून करायची असते.
हं, हं.
हां, सो त्यांना ते पचनाची जी क्रिया आहे ती नीट होण्यासाठी हेल्प होत असते.
हां.
आता काही पेशंट्समध्ये आपण बघून येतो की त्यांना थकवा खूप जास्त प्रमाणात जाणवत असतो diabetes मध्ये आणि तो कमी होण्यासाठी त्यांना औषधांची गरजसुद्धा असते, कारण काय विटॅमिन डेफिशियन्सीज व्हायला लागलेल्या असतात त्याच्याबरोबर त्यांच्यामध्ये.
बरोबर.
तर ते करण्यासाठी योग्य ती ट्रीटमेंट एक डॉक्टरांना दाखवून त्यांनी घेणं गरजेचं असतं. आणि काही पेशंट्समध्ये आपण सांगतो की पॅनक्रियासचं फंक्शनिंग नीट सुधारलं पाहिजे. त्यांनी इन्सुलिन सिक्रेशनच जर नीट केलं तर तुम्हाला हा त्रास होणारच नाही आहे.
हं. बरोबर.
मग इन्सुलिन सिक्रेशन्स केव्हा वाढतात? जेव्हा आपण सतत खातोय, मग तेव्हा इन्सुलिन सिक्रेशन हे सतत व्हायला लागतं. मग ते न होण्यासाठी आपण दिवसातून 3 वेळा जेवण घ्यायचं आहे.
हं.
मध्ये मध्ये जे स्नॅकिंग चालतं ते आपण पूर्ण बंद करायचं आहे.
बंद करायचं पूर्ण.
म्हणजे आपण ते जरी बंद केलं तरी आपल्यामध्ये भरपूर चांगला फरक दिसून येत असतो. सो जे स्नॅकिंग आहे ते पूर्णपणे अवॉइड करणं गरजेचं असतं.
ओके. आपल्याकडे म्हणजे जगामध्ये भारत आता सध्या मधुमेहाची राजधानी म्हणून ओळखलं जातं.
हो, बरोबर, बरोबर.
याचं कारण अगदी लहान मुलांना किंवा जन्मतःच diabetes आहे असे सुद्धा पेशंट्स आता आपल्याला बघायला मिळतात.
हो, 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 हो,
आता त्या <laughs> एवढ्या तान्ह्या बाळाला diabetes झाला म्हटल्यानंतर त्याच्यासाठी आपण काय पथ्य सांगणार किंवा त्यांना कसं हे सगळं कंट्रोलमध्ये आणणार त्यांचं?
हो, हो. बरोबर. अशा पेशंट्समध्ये त्यांना टाईप 1 diabetes असतो, जो ज्युवेनाईल diabetes म्हणून ओळखला जात असतो आणि त्यांच्यामध्ये काही रासायनिक औषधंही घ्यावी त्यांना लहानपणापासून लागत असतात.
ओके. ओ.
हां, सो ती त्यांना घ्यावी लागतात. मग त्यांना बाहेर जाताना खूप विचार करून खावं लागतं.
Because लहान मुलांमध्ये आपण त्यांना किती कंट्रोलमध्ये ठेवणार.
हो, हो, हो.
सो असा प्रॉब्लेम हा लहान मुलांमध्ये दिसून येत असतो की त्यांचं शुगर वाढण्याचे चान्सेस असतात.
एक्झॅक्टली.
जरी ते औषध घेतात तरीसुद्धा तो वाढण्याचे चान्सेस आपल्याला दिसून येत असतात.
चान्सेस असतात. हो ना, हो ना.
मग त्यांच्यामध्ये आहाराचं नियोजन करणं हे खूप महत्त्वाचं असतं. त्यांना ते गाईड करणंही महत्त्वाचं असतं की तुम्ही हे खाल्ल्यावर तुमच्या शरीरात काय परिणाम होईल, तुम्हाला ह्याचा काय त्रास होऊ शकतो, हेही त्यांना गाईड करणं गरजेचं असतं. आणि योग्य ते नियोजनाने किंवा योग्य त्या ट्रीटमेंटने मग त्यांना तो जास्त त्रास होत नसतो. पण तो कसा तो क्युरेबल नसतो, त्यामुळे तो त्यांना नाही, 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 तसा तो जात नसतो.
हां, मी तेच विचारणार होते की तो जात नाही का कधी त्यांचा diabetes?
सो त्यांना तो लहानपणापासून असतो, सो तो न जाणारा असतो.
हो.
पण त्याच्यासाठी योग्य ते आहारातलं नियोजन आहे किंवा त्यांच्यामध्ये फंक्शनल ॲनाटॉमिकल चेंजेस किंवा फिजिओलॉजिकल चेंजेस झालेले असतात, म्हणून हा त्यांना न जाणारा आपण असं म्हणत असतो.
हां, हां.
सो त्यांनी तो वेळेवर त्याची ट्रीटमेंट नीट घेत राहणंच गरजेची असते आणि योग्य तो आहार घेणं गरजेचं असतो.
ओके. गरजेचा असतो. आता मधुमेह जेव्हा खूप वाढतो, तर असं आपण बघितलंय पेशंट्सना की जखम झाली एखादी तर ती भरून येत नाही किंवा काही अवयवांवरती परिणाम व्हायला सुरुवात होते.
हो. हो, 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 हो. हो, हो, हो.
तर ही स्टेज नेमकी कोणती आणि मग त्यावेळेस त्यांनी काय काळजी घ्यायला पाहिजे?
बरोबर आहे. हे जे असतं ना, हे कॉम्प्लिकेशन्स स्टेज असते. ही जी असते ही सुरुवातीपासून कधीच नसते.
ओके. नसते.
जेव्हा प्रमाण वाढलेलं असतं, पेशंट इन्सुलिनवर असतात आणि तेव्हाही त्यांची शुगर कंट्रोलमध्ये राहत नाही, तेव्हा एक एक अवयव फेल्युअर होऊ शकतो.
हं, हं, हं. ओ.
सो त्याच्यासाठी त्यांनी योग्य वेळेत जर काळजी घेतली तर पुढे जाऊन त्यांना हा त्रास होत नाही.
हं.
रेटायनोपॅथी असते, न्यूरोपॅथी असते, कारण का त्यांना पायाला पाय खाली ठेवला तरी त्यांना स्पर्शज्ञानच होत नसतं काही पेशंट्समध्ये.
हां, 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 हां.
सो तिथे ती स्पर्शज्ञान त्यांचं कमी झालेलं असतं. जखम आहे ती भरून येत नसते, कारण का रक्त जे आहे त्याच्यात साखरेचं प्रमाण जास्त असल्यामुळे ते वाहत राहत असतं सारखं, ते भरत नसतं.
बरोबर.
जे आपण म्हणतो की जी जखम आहे त्याचं नीट हिलिंगच होत नसतं.
हं.
सो त्याच्यासाठी अनेक लेप येतात आयुर्वेदामध्ये की त्याचं लेप जे असतात ते आपण तिथे लावू शकतो.
हं.
त्याचं कॉम्बिनेशन करून व्रणरोपक जे असतात ते करून आपण तिथे ते लावू शकतो आणि त्यांनी ते रोपण होत असतं, म्हणजे ती जखम भरून येण्यासाठी मदत होत असते.
बरोबर.
आणि अशा लेपांचा आयुर्वेदिक ग्रंथांमध्ये उल्लेख आलेला आहे आणि आपण त्याचा वापर करत असतो.
अच्छा. हो.
सो त्यांनी खूप सुंदर असा रिझल्ट दिसत असतो. किती जुन्या जखमा असतील तरी ते भरून येण्यासाठी त्यांना मदत होत असते. त्याच्यानंतर काही पेशंट्समध्ये गँग्रीन होत असतो, त्याच्यामुळे नाही भरून आली तर आणि ॲम्प्युटेशन वगैरे करावं लागत असतं, तर त्यांच्यासाठी सुद्धा आयुर्वेद त्यांना हेल्प करत असतो आणि त्यांना त्याच्याने मदत होत असते.
हां, हां.
सो वेळेवर त्याची काळजी घेणं गरजेचं आहे.
ओके.
त्याच्यानंतर रेटायना आपला जो आहे, रेटिना जो आहे, आपला जो रेटिना आहे तोही खराब होण्याचे चान्सेस असतात.
हो.
सो दृष्टी दोष निर्माण होण्याचे चान्सेस असतात, तर तेही वेळेवर आपण काळजी घेणं गरजेचं आहे. त्रिफळा क्वाथाने आपल्या डोळ्यांना वॉश करणं हे गरजेचं असतं. सो I wash जो म्हणतो आपण, तर तो त्रिफळा क्वाथाने करायचा असतो, त्यानेही खूप सुंदर असा फरक पडत असतो.
हां.
मी आता म्हटलं तसं की काही अवयवांवर परिणाम होतो आणि मग बऱ्याचदा असं म्हणजे माझ्या स्वतःच्या सख्ख्या काकांचंही दोघा-तिघांचं, कारण आमच्याकडे तो फॅमिली काय म्हणतात ना की आहे ते हेरिडिटी आहे आणि त्यांना diabetes सगळ्यांना आहे.
हो. करेक्ट. हेरिडिटरीने आलेला आहे. हो, हो.
तर त्याच्यामध्ये माझ्या 2-3 काकांचं असं झालं आहे की अंगठा त्यांचा कापावा लागला, की ती जखम झाली आणि ती बरीच नाही झाली.
हो, हो, हो. हो, हो, हो.
आणि मग मग अशा वेळेस जर ती काळजी आधी घेतली गेली की ते जखम झाली आहे, तर त्यावेळेस आयुर्वेदिक जर उपचार केले तर हे टाळता येऊ शकतं का?
बरोबर. हो. बरोबर. हो, हो, नक्कीच. आणि त्यांना आधीपासूनच काळजी ही घ्यायलाच पाहिजे. आपण ती कुठेही अव्हॉइड नाही करायची आहे.
हं.
45 मिनिट्सचा व्यायाम हा ह्या पेशंटनी करणं खूप गरजेचं आहे.
खूप गरजेचं.
म्हणजे त्यांनी जर तुम्हाला समजलं की आता diabetes झालेला आहे आपल्याला, टाईप 2 diabetes आहे, सो तेव्हा त्यांनी 45 मिनिट्सचा रेग्युलर व्यायाम करणं हे त्याच्यासाठी महत्त्वाची गोष्ट असते. जर ती अवॉइड करत असाल तरी बाहेरचं खाणं चालूच आहे, लक्षच दिलं जात नाही आहे, वेळा पाळल्या नाही जात आहेत जेवणाच्या, त्याचबरोबर रात्री उशिरा झोपलं जात आहे, तर मग अशा पेशंट्सना शुगर कंट्रोलमध्ये राहत नाही आणि ह्याचा त्रास होतो त्यांना.
हो, हो. हो, नाही राहत. बरोबर.
आणि एकदा वाढली की मग हळूहळू त्यांना वेगवेगळे त्रास व्हायला चालू होतात, कॉम्प्लिकेशन्स व्हायला लागतात. एकदा झालं की बाकीचे हळूहळू छोटे छोटे डिसीज व्हायला लागलेले असतात. म्हणून ह्याची वेळेवर काळजी घेणं गरजेचे आहे. योग्य ती ट्रीटमेंट घेतली की त्यांना वेळेवर त्याचा गुण मिळतो आणि मग लाँग टर्मपर्यंत आपण त्यांना नीट गाईड करतो.
हं.
कारण का आपल्या शरीरात रस, रक्त, मांस, मेद, अस्थि, मज्जा, शुक्र असे सप्तधातू आहेत आणि आपलं शरीर हे त्रिदोषांपासून बनलेलं आहे.
हं. बरोबर.
वात, पित्त, कफ आणि 3 मलांपासून बनलेलं आहे. सो ह्या कॉम्बिनेशन हे ह्यापासून बॉडी बनली आहे. तर आपल्याला त्याच्यात नीट कंट्रोल ठेवणं, त्याचं जे काही नियोजन आहे आपल्या शरीरातलं ते नीट राहणं गरजेचं आहे. एखादाही धातू कमी झाला तरी त्रास होणार आहे, धातू वाढला तरी त्रास होणार आहे.
तरी त्रास होणार आहे.
म्हणजे रसधातू हा आहार जेव्हा आपण आहाराचं सेवन करतो त्यापासून पहिले 7 दिवसात रसधातूची निर्मिती होत असते, पुढच्या 7 दिवसात रक्तधातूची, असे पुढचे 7-7 दिवस एका धातूपासून पुढच्या धातूची निर्मिती होत असते.
हो.
हे पचन घडत असतं, म्हणजे रसापासून रक्त आणि त्याच्यामध्ये मल पण तयार होत असतो.
हो, हो, हो.
आणि तो मल म्हणजे आता एखादा आपण म्हणतो स्वेद आहे, हां, सो हे मल आहेत.
बरोबर.
सो त्याची निर्मितीही होत राहत असते आणि ह्यासाठी आपण आपला आहार नीट ठेवणंच गरजेचं आहे.
हं.
diabetes रिव्हर्सल जेव्हा आपण म्हणतो त्याच्यासाठी पण काय आपण बघतो की आहार काय घ्यायचा आणि कोणी कसा घ्यायचा.
हां.
पण प्रत्येक व्यक्ती वेगळ्या आहेत, प्रत्येकाला सेम आहार घेऊन त्यांनी उपयोग होणार नाही आहे.
नाही चालणार, नाही चालणार.
कारण का काही पित्त प्रकृतीवाले असतात, ते काय म्हणतात आम्ही दोनदाच जेवतोय पण आम्हाला ॲसिडिटी होते, मग त्यांच्यामध्ये तसं करून चालत नाही, मग त्यांना त्यांच्याप्रमाणेच आहार नियोजन करणं गरजेचं असतं.
बरोबर.
सो हे करणं कुठेतरी गरजेचं असतं आणि योग्य त्या मार्गदर्शनाने जर घेतलेलं असेल तर त्यांना त्यांचा रिझल्टही खूप छान मिळतो. त्याचप्रमाणे आम्ही पेशंटना सांगतो बेलपत्र जी असतात ती diabetes साठी खूप छान काम करतात.
खूप उपयोग असतात. बरोबर.
किंवा बेलाचं जे फळ आहे ते सुद्धा diabetes साठी काम करत असतं. सो आम्ही पेशंटना काय सांगतो की बेलाची 10 पानं घ्यायची, सकाळी उठल्यावर 1 ग्लास पाणी घ्यायचं, उकळायचं, त्याच्यामध्ये 1/4 झालं की ते सकाळी उठल्यावर अनुशापोटी घ्यायचं.
मला असं वाटतं त्याचं गोळ्या पण आयुर्वेदिक येतात ना, बेलफळाच्या आणि याच्या?
येतात, येतात. Yes. पण त्याही कोणातरी वैद्याला विचारून मगच त्या घेणं गरजेचं आहे.
वैद्याला विचारून.
नाडी परीक्षण करणं त्यांनी गरजेचं असतं.
हां.
कोणी कशा डोसमध्ये घेणं गरजेचं आहे तेही आपण पेशंट्सना नीट सांगत असतो. त्याचबरोबर पेशंट्समध्ये स्ट्रेसशी रिलेटेड diabetes पण खूप जास्त प्रमाणात बघायला मिळतो.
हां.
कारण काय पेशंट म्हणतात की आम्ही तर काही गोड खात नाही. मग म्हटलं स्ट्रेस किती घेताय तुम्ही? तर ते म्हणतात हो मॅडम, आम्हाला स्ट्रेस भरपूर जास्त प्रमाणात आहे. इमोशनली कुठेतरी ते ड्रेन झालेले असतात आणि त्यामुळे सुद्धा त्यांना diabetes ची सुरुवात झालेली असते.
करेक्ट. ओ.
म्हणजे not necessary फक्त आहारामुळेच होते असं नाही आहे, असं नाही आहे.
आहारामुळे किंवा गोड खाण्यामुळे होतं असं नाहीये.
तर कधी कधी स्ट्रेसमुळे सुद्धा diabetes ची सुरुवात झालेली आपण बघून येत असतो. कधी कधी आम्ही बघतो की एखाद्या पॅरेंट्स गेल्यानंतर किंवा मुलांमध्ये ह्याचं प्रमाण दिसून येतो, because तो त्यांना त्रास सहन झालेला नसतो.
हं, हं. ओह! हो, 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 हो.
सो असेही काही पेशंट्स आपल्याला बघायला मिळत असतात की त्यांच्यामध्ये ह्या स्ट्रेसनंतरही त्यांना diabetes झालेला असतो.
Okay, okay. खरं तर मधुमेह हा खूप मोठा विषय आहे आणि त्याच्यावरती आपण नंतर परत एकदा बोलूयात सविस्तर.
झालं.
पण आजच्या एपिसोडमध्ये आपण इथेच थांबतोय.
नक्कीच, नक्कीच.
पण अशाच गोड गोड गप्पा मधुमेहाबद्दल आपण पुढे मारणार आहोत. तर तोपर्यंत नमस्कार. Thank you.
नमस्कार.